नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडते चॅनल हररोज नयावर. तर बघा मित्रांनो, हररोज नयाच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. ती म्हणजे अशी की मुंबई विद्यापीठामध्ये मित्रांनो भरतीची जाहिरात निघालेली आहे. आता बघा, ह्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर विद्यापीठामध्ये नोकरीची संधी तुम्हाला मिळणार आहे. अर्ज देखील सुरू झालेले आहेत. पगार जर आपण या ठिकाणी पाहिला तर 75,000 ते 1 लाखांपर्यंतचा पगार या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतो. तर बघा, संपूर्ण जाहिरात आपण या ठिकाणी पाहणार आहोत. काय काय या ठिकाणी शैक्षणिक पात्रता आहे, संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर देखील करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या अशाच पद्धतीच्या नवीन जाहिरातीसाठी. तर लगेचच आपण या ठिकाणी जाहिरात पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहितीसाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये या ठिकाणी पदभरतीची जाहिरात निघालेली. दिनांक आहे 8 जुलै 2024 रोजी. आता बघा, जर आपण या ठिकाणी पाहिलं तर Dean of Faculties and Professors, नंतर दुसरं पद आहे असोसिएट प्रोफेसर्स किंवा मग डेप्युटी लायब्ररियन अँड तिसऱ्या नंबरचं पद आहे असिस्टंट प्रोफेसर्स किंवा मग असिस्टंट लायब्ररियन. अशा पद्धतीची या ठिकाणी पदभरती ही होत आहे. तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर वेबसाईट देखील त्या ठिकाणी दिलेली आहे. आता बघा, पदांची माहिती काय, तर डीन ऑफ फॅकल्टीज किंवा मग प्रोफेसर असे एकूण जर आपण पाहिले तर डीन ऑफ फॅकल्टीसाठी चार पद आहेत, प्रोफेसरसाठी 21 पद आहेत. पेमेंट जर आपण पाहिले तर बघा, एंट्री पे रुपये 1,44,200 रुपयांपर्यंतचं पेमेंट या ठिकाणी मिळू शकतं. त्यानंतर पुढचं पद आहे बघा, असोसिएट प्रोफेसर्स किंवा मग डेप्युटी लायब्ररियन, यासाठी 54 जागा आहेत आणि जर आपण पेमेंट पाहिलं तर 1,31,400 रुपयांपर्यंतचं पेमेंट या ठिकाणी मिळू शकतं. त्यानंतर पुढे बघा, असिस्टंट प्रोफेसर्स किंवा मग असिस्टंट लायब्ररियन यासाठी 57,700 रुपयांपर्यंतचे एंट्री पे आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. एकूण जर आपण पाहिले तर 73 जागा या ठिकाणी भरल्या जातात. म्हणजे टोटल 152 पदांसाठीची ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जर आपण पाहिले तर बघा, अर्ज जे आहेत ते त्या ठिकाणी करायचे आहेत. त्यानंतर बघा, the last date for submission of duly filled application form is 7 August. तर बघा, 7 ऑगस्ट 2024पर्यंत तुम्हाला तुमचे जे काही फॉर्म आहेत ते भरून त्या ठिकाणी सबमिट करायचे आहेत. त्यानंतर बघा, आता ह्या ठिकाणी जाहिरातनुसार संपूर्ण जी काही माहिती ती प्रवर्गवाईज कोणकोणत्या जागा, कोणकोणत्या प्रवर्गाला किती जागा येतात त्याची माहिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तर SCसाठी दोन जागा आहेत वॅकंटमध्ये. त्यामध्ये एक जागा महिलांसाठी आहे, एक जागा जनरल कॅटेगरीसाठी. STसाठी दोन जागा आहेत, एक जनरल कॅटेगरी आणि एक महिला. अशा पद्धतीने संपूर्ण माहिती आपल्याला पाहायला मिळते. संपूर्ण स्क्रीनवर तुम्हाला माहिती आहे, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता आणि व्यवस्थितरित्या समजून घेऊ शकता. त्यानंतर बघा, नेम ऑफ पोस्ट. तर बघा, Dean Faculty of Science and टेक्नॉलॉजीसाठी एक, Dean Faculty of Commerce and मॅनेजमेंटसाठी एक, फॅकल्टी ऑफ ह्युमॅनिटीजसाठी एक, डीन फॅकल्टी ऑफ इंटरडिसिप्लिनरी स्टडीजसाठी एक, अशा पद्धतीने या जागा या ठिकाणी भरल्या जात आहेत. त्यानंतर बघा, शैक्षणिक पात्रता किंवा इंडिकेटिव्ह स्पेशलायझेशन काय म्हटलेलं आहे, तर स्क्रीनवर आपल्याला संपूर्ण माहिती पाहायला मिळते. अशा पद्धतीने तुमचं स्पेशलायझेशन त्या ठिकाणी झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकतात. प्रोफेसर्सची पद आहेत, डीनची पद आहेत. त्यानंतर असोसिएट प्रोफेसर किंवा मग डेप्युटी लायब्ररियनचे देखील पदं या ठिकाणी भरले जात आहेत. पेमेंट देखील या ठिकाणी चांगल्या पद्धतीने तुम्हाला मिळणार आहे.
तर अर्ज करण्याची देखील माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झाली आहे. मुंबई विद्यापीठामध्ये ही भरती प्रक्रिया या ठिकाणी राबवली जात आहे. नक्कीच तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. त्यासोबतच अजून जी काही महत्त्वाची माहिती आहे ती देखील आपण या ठिकाणी पाहूया. बघा, एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय असणार आहे? तर बघा, एलिजिबिलिटीसाठी अशा पद्धतीची शैक्षणिक पात्रता या ठिकाणी मागितलेली आहे. स्क्रीनवर तुम्हाला संपूर्ण शैक्षणिक पात्रता पाहायला मिळते किंवा मग ही जी काही जाहिरात आहे ही जर तुम्हाला हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा, तुम्हाला ही देखील जाहिरात त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली जाणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, संपूर्ण जी काही माहिती ती आपल्याला पाहायला मिळते. संपूर्ण जी काही शैक्षणिक पात्रता आहे ती देखील स्क्रीनवर तुम्हाला पाहायला मिळते. व्हिडिओ थांबवायचा आहे, लगेचच हा व्हिडिओ थांबवायचा आणि संपूर्ण जी काही पात्रता आहे ती पाहून घ्यायची आहे. तुम्ही जर त्या पात्रतेमध्ये बसत असाल तर तुम्ही नक्कीच या ठिकाणी अर्ज करू शकता. चांगल्या पद्धतीचं पेमेंट तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतं आणि मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये नोकरी करण्याची तुम्हाला संधी देखील या ठिकाणी लाभू शकते. तर अशा पद्धतीची मित्रांनो माहिती होती. अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.